भारतात जुगाडू लोकांची कमी नाही. अनेक क्षेत्रात जुगाडू लोकांनी नाव कमावलंय. मोठमोठे शास्त्रज्ञ व इंजिनियर्स देखील यामुळे हैराण होतात. काही लोकांचं डोकं हे फारच वेगानं चालतं. ही मंडळी असे काही जुगाड शोधून काढतात की जे पाहून खरंच थक्क व्हायला होतं. आता हा जुगाड पहा. सोशल मीडियावर सातत्याने अनेक भन्नाट व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असतात. त्यामध्ये लोक उष्णतेपासून संरक्षण करण्यासाठी आश्चर्यकारक युक्त्या वापरताना दिसत आहेत. आता असाच एक जुगाड रिक्षा चालकाने केल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सध्या सोशल मीडियावरती उष्णतेपासून संरक्षणासाठी अनेक आश्चर्यकारक युक्त्या वापरल्या जात आहेत. त्यापैकीच एक हटके व्हिडिओ समोर येतोय, जो रखरखत्या उन्हात लोकांना मोठा दिलासा देतोय. व्हिडिओतील रिक्षावाल्याचा देसी जुगाड पाहून तुम्ही त्याचं भरभरून कौतुक करा. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने आपल्या रिक्षाचं छत गोणीने पूर्णपणे झाकल्याचं दिसून येत आहे. ही गोणी खाली पडू नये म्हणून त्यानं त्यांना चांगल्या रीतीने बांधलंय. एवढंच नाही तर या गोण्यांमध्ये वाढलेलं गवतही दिसून येतंय. त्या व्यक्तीने रिक्षाचं छत आणि पोत्यांमध्ये काहीतरी ठेवलं असावं, त्यामुळे गवत वाढतंय. त्यामुळेच ही रिक्षा एकदम वेगळी दिसते. व्हिडिओ व्हायरल होतोय. सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा व्हिडिओ पाहून अनेक लोक अवाक झालेत. भारतात जुगाडू लोकांची कमतरता नाही हे यावरून सिद्ध होतं.